Dear SM Sir या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, 2009 पासून पोलीस, लिपिक, वनरक्षक, लोहमार्ग या पदभरतीमध्ये विचारलेले गेले प्रश्न यावर आज आपण चर्चा करणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये विचारलेला प्रश्न होता, त्याचे उत्तर आपणाकडून मागितले होते. प्रश्न असा होता, महाराष्ट्रातील कोणते ठिकाण स्ट्रॉबेरी लागवडीसाठी प्रसिद्ध आहे? हा प्रश्न वनरक्षक 2014मध्ये प्रश्न विचारलेला आहे. पर्याय दिले आहेत रत्नागिरी, नाशिक, महाबळेश्वर, नागपूर. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे महाबळेश्वर. महाराष्ट्रातील महाबळेश्वर हे ठिकाण स्ट्रॉबेरी लागवडीसाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न, खालीलपैकी कोणता जलविद्युत प्रकल्प आहे? हा प्रश्न मुंबई लोहमार्ग पोलीस 2013मध्ये विचारला गेलेला आहे. पर्याय दिले आहेत कोराडी, खापरखेडा, एकलहरे, कोयना. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे कोयना. कोयना जलविद्युत प्रकल्प आहे. मित्रांनो, आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व नवनवीन व्हिडिओ मिळवत राहा. प्रश्न, कोयना नदी ही कोणत्या नदीची उपनदी आहे? हा प्रश्न मुंबई लोहमार्ग पोलीस 2013मध्ये या पदाकरिता विचारला होता. पर्याय दिले आहेत भीमा, कृष्णा, गोदावरी, पूर्णा. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे कृष्णा. कोयना नदी ही कृष्णा नदीची उपनदी आहे. प्रश्न, न्हावाशेवा बंदर कोणत्या जिल्ह्यात आहे? हा प्रश्न पुणे SRPF 2013 या पदभरतीमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. पर्याय दिले आहेत ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे रायगड. न्हावाशेवा बंदर रायगड जिल्ह्यात आहे. प्रश्न, महाराष्ट्रात सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा कोणता? हा प्रश्न पुणे SRPF 2013 या परीक्षेमध्ये विचारला गेलेला आहे. पर्याय दिले आहेत जालना, सिंधुदुर्ग, मुंबई उपनगर, लातूर. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे सिंधुदुर्ग. महाराष्ट्रात सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा सिंधुदुर्ग आहे.
प्रश्न, महाराष्ट्रामध्ये कापसाच्या पिकासाठी कोणती जमीन आवश्यक आहे? हा प्रश्न पुणे SRPF 2013मध्ये विचारला गेलेला आहे. पर्याय दिले आहेत जांभी मृदा, रेगूर, चिकनमाती, तपकिरी करडी. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे रेगूर. महाराष्ट्रामध्ये कापसाच्या पिकासाठी रेगूर जमीन आवश्यक आहे. प्रश्न, महाराष्ट्राची लोकसंख्या 2011च्या जनगणनेनुसार किती? हा प्रश्न परभणी जिल्हा पोलीस 2014मध्ये विचारला गेलेला आहे. पर्याय दिले आहेत 8 कोटी, 11.24 कोटी, 9.8 कोटी, 14 कोटी. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे 11.24 कोटी. महाराष्ट्राची लोकसंख्या 2011च्या जनगणनेनुसार 11.24 कोटी आहे. प्रश्न, आंबोली हे पर्यटन स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? हा प्रश्न पुणे शहर पोलीस 2014 यावेळेस विचारलेला आहे. पर्याय दिले आहेत सातारा, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, पुणे. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे सिंधुदुर्ग. आंबोली हे पर्यटन स्थळ सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. प्रश्न, खालीलपैकी कोणत्या पिकास नगदी पीक म्हणतात? हा प्रश्न पुणे जिल्हा पोलीस 2014मध्ये विचारला गेलेला आहे. पर्याय दिले आहेत कापूस, गहू, ज्वारी, मका. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे कापूस. कापूस पिकास नगदी पीक म्हणतात. महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? हा प्रश्न पुणे जिल्हा पोलीस 2014मध्ये विचारला गेलेला आहे. पर्याय दिले होते नाशिक, पुणे, अहमदनगर, जळगाव. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे अहमदनगर. महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा अहमदनगर जिल्हा हे होय. देशातील 12 ज्योतिर्लिंगापैकी महाराष्ट्रामध्ये किती ज्योतिर्लिंग आहेत? हा प्रश्न नवी मुंबई पोलीस 2014मध्ये विचारला गेला होता. पर्याय दिले आहेत 4 ज्योतिर्लिंग, 5 ज्योतिर्लिंग, 6 ज्योतिर्लिंग, 7 ज्योतिर्लिंग. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे 5. देशातील 12 ज्योतिर्लिंगापैकी महाराष्ट्रामध्ये 5 ज्योतिर्लिंग आहेत.
प्रश्न, महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात धावणारी सर्वात लांब पल्ल्यांची रेल्वे कोणती? पर्याय दिले आहेत Gitanjali express, Konkan Kanya express, Maharashtra express, Devgiri express. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे महाराष्ट्र एक्सप्रेस. महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात धावणारी सर्वात लांब पल्ल्याची रेल्वे महाराष्ट्र एक्सप्रेस हे होय. प्रश्न, राज्यातील अधिक पावसाच्या प्रदेशात खालीलपैकी कोणत्या प्रकारची मृदा सापडते? हा प्रश्न हिंगोली SRPF 2014मध्ये भरती झाली त्यावेळेस विचारला गेलेला आहे. पर्याय दिले आहेत लुकन, जांभी, रेगूर, गाळनिखित. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे जांभी. राज्यातील अधिक पावसाच्या प्रदेशात जांभी प्रकारची मृदा सापडते. प्रश्न, इकोमार्क कशाशी संबंधित आहे? हा प्रश्न हिंगोली SRPF 2014मध्ये भरती झाली त्यावेळेस विचारला गेलेला प्रश्न आहे. पर्याय दिले आहेत शुद्ध भेसळरहित, प्रथिने समृद्ध, किफायतशीर, पर्यावरणपूरक. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे पर्यावरणपूरक. इकोमार्क पर्यावरणपूरक संबंधित आहे. प्रश्न, हवेच्या सर्वात कमी तापमानाची नोंद केव्हा करता येते? हा प्रश्न हिंगोली SRPF 2014मध्ये भरती झाली त्यावेळेस विचारला गेलेला आहे. पर्याय दिलेले आहेत सूर्योदयापूर्वी थोडा वेळ, मध्यरात्री, पहाटे 3 वाजता, कोणत्याही वेळी. तर अचूक पर्याय आहे सूर्योदयापूर्वी थोडा वेळ. हवेची सर्वात कमी तापमानाची नोंद सूर्योदयापूर्वी थोडा वेळ करता येते. प्रश्न दिला आहे, शतकोत्तर सुवर्ण महोत्सव कितव्या वर्षी साजरा होतो? पर्याय दिले आहेत 100व्या वर्षी, 150व्या वर्षी, 175व्या वर्षी, 200व्या वर्षी. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे 150व्या वर्षी. शतकोत्तर सुवर्ण महोत्सव 150व्या वर्षी साजरा केला जातो. प्रश्न, महाराष्ट्रातील भूगर्भातील जलविद्युत प्रकल्प म्हणून ओळखला जातो. पर्याय दिले आहेत टाटाभिरा, तिलारी, कोयना, पैठण. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे कोयना. महाराष्ट्रातील भूगर्भातील जलविद्युत प्रकल्प म्हणून कोयनाला ओळखला जातो.
प्रश्न, महाराष्ट्रातील कोणते शहर ग्रीन सिटी म्हणून ओळखले जाते? हा प्रश्न वाशिम जिल्हा पोलीस 2014मध्ये विचारला गेलेला आहे. पर्याय दिले आहेत अमरावती, चिखलदरा, नागपूर, भंडारा. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे नागपूर. महाराष्ट्रातील नागपूर शहर ग्रीन सिटी म्हणून ओळखले जाते. मित्रांनो, आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न, खालीलपैकी कोणते थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रात नाही? हा प्रश्न अकोला जिल्हा पोलीस 2014मध्ये विचारला गेला होता. पर्याय दिले आहेत चिखलदरा, पाचगणी, पंचमढी, महाबळेश्वर. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे पंचमढी. पंचमढी थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रात नाही. प्रश्न, कृष्णा व कोयना यांच्या संगमावर वसलेले गाव कोणते? हा प्रश्न नंदुरबार जिल्हा पोलीस 2014मध्ये विचारला गेला होता. पर्याय दिले होते सांगली, सोलापूर, कोल्हापूर, कराड. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे कराड. कृष्णा व कोयना यांच्या संगमावर वसलेले गाव हे कराड होय. प्रश्न, नंदुरबार जिल्ह्यातील थंड हवेचे पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणते? हा प्रश्न नंदुरबार जिल्हा पोलीस 2014 या भरतीमध्ये विचारला गेला होता. पर्याय दिले आहेत तोरखेडा, तोरणमाळ, सारंगखेडा यापैकी नाही. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे तोरणमाळ. नंदुरबार जिल्ह्यातील थंड हवेचे पर्यटनस्थळ म्हणून तोरणमाळ हे ठिकाण होय. प्रश्न, तोरणमाळ येथील तलावाचे नाव काय? हा प्रश्न नंदुरबार जिल्हा पोलीस 2014मध्ये भरती झाली त्यावेळेस विचारला गेलेला आहे. पर्याय दिले आहेत दामोदर तलाव, इंकाळा तलाव, यशवंत तलाव, क्षत्री तलाव. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे यशवंत तलाव. तोरणमाळ येथील तलावाचे नाव यशवंत तलाव हे होय. प्रश्न, खालीलपैकी कोणते औष्णिक वीज केंद्र नाही? हा प्रश्न बीड जिल्हा पोलीस 2014मध्ये विचारला गेलेला आहे. पर्याय दिले होते कोराडी, कोयना, परळी, एकलहरे. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे कोयना. कोयना औष्णिक वीज केंद्र नाही.
प्रश्न, पन्हाळे काजीची लेणी कोणत्या तालुक्यात आहे? हा प्रश्न रत्नागिरी जिल्हा पोलीस 2014मध्ये भरती झाली त्यावेळेस विचारला गेला होता. पर्याय दिले आहेत चिपळूण, दापोली, गुहागर, मंडणगड. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे दापोली. पन्हाळे काजीची लेणी दापोली तालुक्यात आहे. प्रश्न, रत्नागिरी जिल्ह्यातील या तालुक्याला सांगली, कोल्हापूर व सातारा या तीन जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत. हा प्रश्न रत्नागिरी जिल्हा पोलीस 2014मध्ये विचारला गेला होता. पर्याय दिले होते लांजा, चिपळूण, संगमेश्वर, राजापूर. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे संगमेश्वर. रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्याला सांगली, कोल्हापूर व सातारा या तीन जिल्ह्याच्या सीमा लागून आहेत. प्रश्न, सिंधू ही आंब्याची जात कोणत्या कृषी विद्यापीठाने विकसित केली? हा प्रश्न रत्नागिरी जिल्हा पोलीस 2014मध्ये विचारला गेला आहे. MPKV Rahuri, doctor BSKK Vidyapeeth Dapoli, PKV Akola, VNMKV Parbhani. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे डॉक्टर BSKKV Dapoli. Sindhu ही आंब्याची जात बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ या विद्यापीठाने विकसित केलेली आहे. प्रश्न, गडचिरोली जिल्ह्याची निर्मिती कोणत्या जिल्ह्याच्या विभाजनातून झाली? हा प्रश्न गडचिरोली जिल्हा पोलीस 2014मध्ये विचारला गेलेला आहे. तर पर्याय आहेत गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, वर्धा. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे चंद्रपूर. गडचिरोली जिल्ह्याची निर्मिती चंद्रपूर जिल्ह्याच्या विभाजनातून झालेली आहे. प्रश्न, महाराष्ट्राच्या उपराजधानी शहराचे नाव कोणते? हा प्रश्न नागपूर लोहमार्ग जिल्हा पोलीस 2014मध्ये भरती झाली त्यावेळेस विचारला गेलेला आहे. तर पर्याय दिले आहेत मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर. या चार पर्यायापैकी अचूक पर्याय आहे नागपूर. महाराष्ट्राच्या उपराजधानीचे शहर म्हणजे नागपूर होय. प्रश्न, महाराष्ट्राच्या उत्तरेकडील सातपुडा पर्वतीय प्रदेशात कोणती जमात आढळून येते? हा प्रश्न नागपूर लोहमार्ग जिल्हा पोलीस 2014 या पदाकरिता विचारला गेला होता. तर पर्याय आहेत ठाकर, कोकणी, कोलाम, भिल्ल.
या चार अचूक पर्यायापैकी अचूक पर्याय आहे भिल्ल. महाराष्ट्राच्या उत्तरेकडील सातपुडा पर्वतीय प्रदेशात भिल्ल ही जमात आढळून येते. मित्रांनो, आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जो प्रश्न दिला आहे या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून कळवायचे आहे. नर्मदा व तापी नदीच्या दरम्यान कोणते पर्वत आहेत? हा प्रश्न नागपूर लोहमार्ग जिल्हा पोलीस 2014मध्ये भरती झाली त्यावेळेस विचारला गेलेला आहे. तर पर्याय दिले आहेत सातमाळा, सातपुडा, अजिंठा डोंगर, शंभू महादेव. या प्रश्नाचे उत्तर आपल्याला व्हिडिओ भाग क्रमांक 3 म्हणजेच समोर येणारा व्हिडिओ जो आहे त्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तोपर्यंत आपले उत्तर या कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. धन्यवाद.